नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीला काय करावे, काय करू नये आणि कोणते उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. हे सगळ्यात पहिले होळीच्या दिवशी चुकूनही काळे किंवा पांढरे कपडे घालू नये. या दिवशी तुम्ही पिवळा किंवा तुमच्याकडे जे शुभ रंग आहे ते घालू शकता. दुसरे म्हणजे या दिवशी महिलांनी चुकूनही आपले केस मोकळे सोडू नये. केस मोकळे सोडून होलिका दहनाच्या जवळ जाऊ नये, कारण की या दिवशी जास्त नकारात्मक ऊर्जा प्रभावित असते. त्यामुळे महिलांनी केस आपले बांधून जावे, त्यानंतरच होलिकेचे पूजन करावे. जर घरामध्ये प्रेग्नेंट महिला असेल तर त्यांनी होलिका पूजनला जाऊ नये, दुरूनच होलिकेचे दर्शन घ्यावे आणि प्रेग्नेंट महिलांनी होळीला प्रदक्षिणा सुद्धा मारू नये. या दिवशी चुकूनही कोणाला उधार पैसे देऊ नये. होळीच्या दिवशी उधार पैसे दिल्यास माता लक्ष्मीचा अपमान होतो. तसेच या दिवशी उधार दिलेले पैसे लवकर परत मिळत नाही. होळीच्या दिवशी चुकूनही दुसऱ्याच्या घरचे अन्न ग्रहण करू नये. विशेषतः या दिवशी चुकूनही कुणाच्या घरची पांढरी मिठाई सुद्धा खाऊ नये. तसेच होलिका दहनाच्या दिवशी चुकूनही मादक पदार्थ म्हणजे दारूचे सेवन करू नये. तसेच या दिवशी नॉनव्हेजचे सुद्धा सेवन करू नये. होळीच्या दिवशी सुनसान व अनोळखी ठिकाणी जाऊ नये. तसेच या दिवशी मासिक पिरियड असल्यास होळीच्या अग्नीजवळ जाऊ नये, दुरून दर्शन घ्यावे. या दिवशी शिळे अन्न सुद्धा खाऊ नये. होळीच्या दिवशी जमिनीवर काही पडले असल्यास त्या वस्तूला हात लावू नये. तसेच होळीच्या दिवशी फाटकी वस्त्र सुद्धा घालू नये. आता आपण पाहूया काही उपाय जे होळीला आपल्याला करायचे आहे. 1. घरातील व्यक्तीची उन्नती व्हावी आणि त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावे यासाठी होळी दहनाच्या दिवशी 7 खाऊचे पान आणायचे आणि होळी पेटल्यानंतर होळीच्या अग्नीमध्ये एक खाऊचे पान टाकायचे आणि एक फेरी मारायची. अशा 7 फेऱ्या त्या दिवशी होळीला मारायच्या. असे केल्यास घरात सुख शांती नांदते, तसेच घराच्या व्यक्तीची उन्नती होईल. 2. होळी दहनाच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणावी आणि ही राख जर आपण एका लाल कपड्यात बांधून पैशाच्या ठिकाणी ठेवली तर आपले कर्ज दूर होऊ शकते. तसेच कोणाला नजरबाधा, प्रेतबाधा असेल त्या व्यक्तीला ही होळीची राख दररोज त्याच्या कपाळावर लावावी, यामुळे त्या व्यक्तीला त्यातून मुक्ती मिळेल. 3. घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल आणि त्याचा आजार कमी झाला की लगेच दुसऱ्याला होत असेल, घरामध्ये काही कार्य करायचं असेल आणि लगेच त्यामध्ये अडथळा येत असेल किंवा विवाह जुळून पण विवाह तुटत असेल तर या सर्व समस्या येत असल्यास होळीच्या दिवशी एक काळा कपडा घेऊन त्यामध्ये काळी हळद टाकून घ्या. ही समस्या ज्या व्यक्तीला येत असेल त्या व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा उतरून होळीच्या अग्नीमध्ये ही पुतळी टाकून द्या. 4. तुमच्या कुटुंबाला वाईट नजरेपासून वाचवायचे असेल तर होळीच्या दिवशी एक तुरटीचा तुकडा घेऊन सर्व सदस्याच्या अंगावर फिरून दक्षिण दिशेला फेकून द्यावा आणि परत वळून बघू नये. 5. धनलाभ होण्यासाठी होळीच्या दिवशी सकाळी स्वच्छ आंघोळ करून तुळशीचे 4 ते 5 पाने तोडून लाल कपड्यात बांधून आपण धन ठेवतो त्या ठिकाणी ठेवावी. यामुळे घरात पैशाची कमतरता राहत नाही. 6. तसेच होळीच्या दिवशी श्रीकृष्णाला तुळशीचे पाने अर्पण करावे, कारण की या दिवशी तुळशीचे खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात येणारे अडथळे दूर होईल आणि घरात सुख शांती नांदेल. 7. होळीची अग्नी पेटल्यानंतर एक नारळ तिथेच फोडा आणि त्या नारळाच्या वाटीमध्ये अळशीची बी भरून ते नारळ होळीमध्ये अर्पण करा.
8. चांगले आरोग्य राहण्यासाठी आपल्या उजव्या हातामध्ये काळे तीळ घ्यावे आणि आपल्या डोक्यावरून 3 वेळा फिरून ते काळे तीळ होळीच्या अग्नीमध्ये टाकावे. यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. 9. जी व्यक्ती सतत आजारी असतात, म्हणजेच एखादा आजार संपला की दुसरा लगेच सुरू होत असेल, त्या आजारी व्यक्तीच्या अंगावरून भीमसेनी कापूर हा उतरून होळीच्या अग्नीमध्ये टाकावा. 10. ज्या व्यक्तीच्या व्यवसायामध्ये सतत अडचण येत असेल त्यांनी पिवळी मोहरी 5 ते 7 वेळा आपल्या स्वतःच्या डोक्यावरून फिरवायची आणि होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करायची. तुमच्या व्यवसायामध्ये नक्कीच फायदा होईल. ही माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.